शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे तारीख 18 ऑगस्ट 2025. आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. काका नमस्ते.
नमस्कार.
कसा आहे आज बाजार?
आज कोथमीर आहे 6-7 रुपये, 600 ते 700 रुपये शेकडा.
हा. बर.
मेथी 700 ते 800 रुपये शेकडा.
हा.
चुका 1000 ते 1200 रुपये शेकडा.
बर. मुळा?
मुळा 1000 रुपये शेकडा, 10 रुपयाला पेंडी.
बर. काकडी वगैरे?
काकडी साधारण 10 ते 15 रुपये किलो, म्हणजे 100 ते 150 रुपये 10 किलो.
बर. बॅग?
बॅग 150 रुपयाला, 100 ते 150 रुपयाला बॅग.
हा हा.
शेवगा साधारण 30 ते 35 रुपये किलो.
हा हा.
चला साईडला घे, मग शेवगा दिसेल तुमचं. दोन शेवगा 30 ते 35 रुपये किलो.
बीट?
बीट 20 रुपये किलो.
20 रुपये. वाटाणा?
वाटाणा 70 रुपये किलो.
बर. फ्लावर?
फ्लावर 100 ते 120 रुपयाला बॅग.
किती किलोची बॅग आहे?
साधारण 12 किलो.
बर. कोबी?
आणि कोबी साधारण 10 रुपये किलोच्या दरम्यान, म्हणजे 150 रुपयाला बॅग 15 किलोची.
बर.
टोमॅटो साधारण 500 ते 700 रुपये कॅरेट चांगला.
हा हा. आणि लो क्वालिटी?
लो क्वालिटी 200 ते 300, चांगला माल 500 ते 700.
हा. भेंडी?
भेंडी साधारण 20 ते 30 रुपये.
कारलं?
कारलं साधारण 20 ते 25 रुपये किलो. कारलं 20 ते 25 रुपये किलो.
शिमला मिरची?
शिमला मिरची 30 ते 35 रुपये.
दोडका कसा आहे?
दोडका साधारण 25 ते 30 रुपये market चाललंय.
गोसावळा?
गोसावळा 30 रुपये किलो चाललाय.
हे बघू शकता गोसावळा. बर. आणि मिरची, हिरवी मिरची?
हिरवी मिरची 60 रुपये किलो चालली, चांगला माल चालू आहे.
कशी मिरची म्हणले?
50 ते 60 रुपये चांगला.
मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं.
तुम्ही आलो का नवीन market मध्ये? काय नका सांगू, सगळं करतोय आम्ही.
मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 50 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शापू बघू शकता 3 ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ही कच्ची केळी 15 रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, कांदा पात बघू शकता या ठिकाणी 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर पालक या ठिकाणी 5 ते 7 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोबी बघू शकता या ठिकाणी 100 ते 120 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. कॅरेट किती किलोचं आहे? 19 किलो. बरं. हे बघू शकता मित्रांनो, पावटा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
भारी छपरचंद, भारी छपरचंद, भारी. 100ला 2 किलो, 100ला 2.
मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी 10 पासून ते 30 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पपई बघू शकता 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, सफरचंद बघू शकता या ठिकाणी 1200 पासून ते 1500 रुपये पेटीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची पेटी याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 60 पासून ते 70 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मिरची बघू शकता या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गवार बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी घोसावळा बघू शकता 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, राजमा बघू शकता या ठिकाणी 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर काळा घेवडा हा 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, लिंब या ठिकाणी 20 पासून ते 50 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 55-60 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी 5 पासून ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. वेगवेगळ्या क्वालिटीनुसार दर ठरला जातो. मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. 40 रुपये किलो पासून ते 70 रुपये किलोपर्यंत.
बटाटा आज?
आज market 18 रुपये आहे. भारी माल आहे, सुपर OP mark, M मार्क 17 रुपये.
हा.
ही 17 रुपये, ही 18 रुपये.
हा बघू शकता मित्रांनो, हा 17 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा 18 रुपये किलो प्रमाणे.
18 रुपये.
हा.
भारी माल, सुपर.
बर, आणि कांदा कसा आहे?
कांद्याचं market आज आहे 16 रुपये भाव. सुपर माल 16 रुपये.
16.
हो, 16 ते 17 रुपये भारी टॉप.
हम्म, हम्म. आणि कमीत कमी?
कमीत कमी 8 रुपये.
8 रुपयापासून.
8 रुपयापासून 16 रुपयापर्यंत एकदम सुपर आज 17 रुपये.
16 पर्यंत. हा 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 हे बघू शकता.